स्वराज्य मिळवण्यासाठी अनेक जणांना आपले प्राण द्यायला लागले. त्याचबरोबर आपले हे स्वराज्य मिळवण्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपले बलिदान दिलेले आहेत आणि अशा कित्येक शूरवीरांची समाधीस्थळे ही लोकांना माहीतच नाहीत, ती अजूनही अज्ञात आहेत. त्यातीलच एक समाधीस्थळ म्हणजे श्रीमंत सरदार कोयाजी बांदल यांचे समाधीस्थळ. सरदार कोयाजी बांदल यांनी अफजल खानाचा वध झाला त्यावेळेसची लढाई आणि पन्हाळा ते विशाळगड यावेळेसची लढाई आणि त्याचबरोबर जगातील पहिला सर्जिकल स्ट्राईक म्हणून ओळखला जाणारा शिवरायांनी केलेला लाल महालातील शाहिस्ते खानावरील हल्ला, या सर्व लढाईंमध्ये सरदार कोयाजी बांदल यांनी मोठा पराक्रम आणि शौर्य गाजवले होते. याचबरोबर आपण नेकलेस पॉइंट आणि सरदार कोयाजी बांदल यांचा पराक्रम आणि त्यांचा मृत्यू कसा झाला, त्याचबरोबर सरदार कोयाजी बांदल यांची समाधी नक्की कुठे आहे, या सर्वांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनल ट्रेक गिल्स यावर टाकलेला आहे. तर तेथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.